आज मित्रांनो भव्य दिवस मायणीचं ओपन मैदान पार पडतंय आणि या मैदानासाठी बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासुर सज्ज झाला होता आणि पायरा होता कारुंड एक्सप्रेस चिक्या. हा टॉपचा पायरा मित्रांनो बऱ्याच दिवसां दिवसानंतर शंभर टक्के फिक्स झाला होता. पण अचानक काय झालं, बकासुर या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो बकासुर आजार आहे असं समजतंय, त्यामुळे बकासुर या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. असून मित्रांनो बकासुर सतत पळतोय आणि आज नाही पळा तर आराम भेटेल. पण मित्रांनो नक्कीच बकासुर सज्ज होतोय एका अजून एका मैदानासाठी, गुलालासाठी. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो बकासूरसाठी लकी असलेलं मैदान चोराडेकरांचं एक ओपन मैदान दोन तारखेला पार पडतंय, चोराडे तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो बकासुर सज्ज झाला आहे. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये. तर नक्कीच मित्रांनो या मैदानासाठी बकासुर एका टॉप पायऱ्यात पाहताना ब- दिसेल. बघूया या मैदानासाठी बा बकासूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.